छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या महाराष्ट्राचा मानबिंदू. कोवळ्या वयात स्वराज्याची शपथ घेणाऱ्या छत्रपती शिवरायांनी मराठी रयतेच्या मनात स्वातंत्र्याची आशा चेतवली आणि चारही पातशाह्यांना पाणी पाजत स्वराज्य उभं केलं. डोंगरावरचे प्रचंड कठीण किल्ले, भुईकोट ते अगदी आरमारासकट समुद्री किल्ले उभारणाऱ्या छत्रपती शिवरायांची दूरदृष्टी शत्रूलाही अचंबित टाकणारी होती. पण महाराजांची दूरदृष्टी फक्त किल्ले, सैन्य, युद्ध यामधूनच दिसून येते असं नाही, तर छत्रपती शिवरायांच्या दूरदृष्टीमुळे मुंबई भारताची आर्थिक राजधानी बनली. छत्रपती शिवराय नसते तर आज मुंबई नाही तर सुरत ही भारताची आर्थिक राजधानी झाली असती. शिवरायांच्या एका कृतीमुळे मुंबईचे भविष्यच बदलून गेले. तर शिवजयंतीच्या निमित्तानं शिवरायांची ही रणनीती आपण जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही बघतात बोल भिडू. साल होतं 1664. नुकताच शाहिस्ते खान स्वराज्यातून आपली तुटलेली बोटं घेऊन पळाला होता. मात्र त्याच्या महाराष्ट्रातल्या वास्तवात स्वराज्याचं बरंच नुकसान झालं होतं. हे भरून काढणंही गरजेचं होतं आणि याचसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं की स्वराज्याची लूट करणाऱ्या मुघलांच्या ठाण्यावर छापा मारायचं आणि ठिकाण ठरलं सुरत. सुरत हे त्या काळातही श्रीमंत व्यापारी शहर होतं. इथल्या बंदरावरून पार आफ्रिका, युरोपपर्यंत व्यापार चालायचा. रत्न, हिरे, सोन्याचे दागिने, रेशमी तलम, कापड ह्यासाठी सुरत तेव्हाही प्रसिद्ध होतं. त्यामुळे फक्त भारतीयांच्याच नाही तर इंग्रज, डच, फ्रेंच या युरोपियन देशांच्या वखारी सुद्धा तिथे होत्या. सुरत हे मुघलांचं प्रमुख आर्थिक केंद्र होतं. त्यांना या शहरातून दरवर्षी लाखो रुपयांचे उत्पन्न मिळायचे. या शहरांचं संरक्षण करण्यासाठी मुघलांनी सुरतेला बलाढ्य तटबंदी बांधली होती. सुरत किल्ल्यावरील आणि आसपास 5000 सैनिकांची तरतूद होती आणि याच मुघल सैन्याच्या बळावर सुरतमधील व्यापार निर्धास्तपणे व्हायचा. 6 जानेवारी 1664 रोजी शिवरायांनी सुरतवर छापा मारला. तिथे असलेल्या मुघल सुभेदार इनायत खानला आणि त्याच्या सैन्याला पळवून लावलं. मोगल ठाणेदार आणि महसूल दप्तरांचे खजिने पुरते रिकामे केले होते. तिथून पुढे तब्बल 3-4 दिवस मराठा सैनिक शहरातल्या सावकारांच्या वाड्यामधून अमाप संपत्ती गोळा करत होते. इतिहासात याचा उल्लेख असा आढळतो की सावकारांचे वाडे काबीज करून सोने, चांदी, मोती, पोवळे, माणिक, हिरे, पाचू, गोमेद्राज अशी नवरत्ने, नाणी, मोहरा, पुतळ्या, होन, नाना जातींचे नाणे इतका जिन्सांचा धोंगटिया भरल्या. कापड, भांडे, तांब्याचे वरकड, अन्न, जिनस यात तर हात लावलाच नाही. असे 4 दिवस अहोरात्र लुटले.
इनायत खानला इतर मुघल ठाण्यांकडून रसद मिळण्याच्या आधीच मराठा सैन्य सुरतमधून निसटले आणि तो दिवस होता 10 जानेवारी. पण त्या दिवशी फक्त सुरत नाही तर महाराष्ट्रातल्या एका गावाचं नशीब पालटणार होतं. शिवरायांच्या त्या हल्ल्यामुळे अख्खं सुरत हादरलं होतं. फक्त सुरत नाही तर दिल्लीत बसलेल्या औरंगजेब बादशाला हा इशारा होता. आधीच आपल्या मामाचा शाहिस्ते खानाचा अपमान झाल्यामुळे चवताळलेल्या बादशहाने परतणाऱ्या मराठा सैन्याला पकडायचा आदेश दिला. मात्र शिवरायांचे हे पठ्ठे ज्या वेगात आले त्याच वेगात गायब देखील झाले. या हल्ल्याचे पडसाद साता समुद्रापार लंडनमध्येही उमटले. मुघलांच्या भरवशावर आपल्या वखारी सुरक्षित नाहीत असा निष्कर्ष हुशार असलेल्या ब्रिटिशांनी काढला. मुघलांचे शत्रू आपले शत्रू बनवण्यात अर्थ नाही हे त्यांना कळालं होतं. मराठ्यांची वैर त्यांना परवडणार नाही याचा अनुभव त्यांनी घेतलाच होता. आता ह्यावर काहीतरी उपाययोजना करायचं त्यांनी ठरवलं. काही वर्षांपूर्वी इंग्रज राजकुमाराचं पोर्तुगीज राजकुमारीशी लग्न झालं होतं आणि या लग्नाच्या हुंड्यात एक गाव मिळालं होतं. या गावाचं नाव म्हणजे मुंबई. तोपर्यंत मुंबई हे एक छोटं बंदर होतं. 7 बेटांच्या या बंदरात काही पोर्तुगीज चर्च, छोटे किल्ले आणि स्थानिक कोळी एवढाच त्यांचा पसारा होता. मुंबई इंग्रजांना आंदण म्हणून मिळालेलं 2 वर्ष जरी उलटून गेली असली तरी पोर्तुगीजांनी त्यावरचा आपला हक्क सोडला नव्हता. इंग्रजांनाही या एवढ्याशा गावात विशेष रस नव्हता. पण शिवरायांच्या हल्ल्यानंतर त्यांनी सुरतला पर्याय शोधण्यासाठी सुरुवात केली. तेव्हा त्यांची नजर मुंबईवर गेली. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर सुरतपासून जवळ असलेलं पण मराठी मुघल या सर्वांपासून सुरक्षित अंतरावर असलेलं मुंबई गाव ईस्ट इंडिया कंपनीने फायनल केलं. पोर्तुगीज अधिकाऱ्यांवर दबाव आणून शहर खाली करण्याचा प्रयत्न सुरू केला. यातून भांडणं झाली, युद्ध झाली आणि अखेर मुंबईवर इंग्रजांनी आपला ताबा मिळवला. हळूहळू मुंबईचं बंदर विकसित करण्यास त्यांनी सुरुवात केली. मात्र काही वर्षांनी जेव्हा शिवरायांनी सुरतवर दुसऱ्यांदा छापा मारला तेव्हा त्यांनी इंग्रजांना सुद्धा लक्ष्य केले. ही धोक्याची घंटा होती. ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ठरवलं की मराठ्यांच्या स्वाऱ्या वाढल्यामुळे लवकरात लवकर आपल्या सगळ्या व्यापाराचं मुख्य केंद्र सुरतवरून मुंबईला हलवण्याशिवाय त्यांना पर्याय नाही. 1670 पासून मुंबईचा खरा विकास सुरू झाला. पुढच्या 100 वर्षात भराव टाकून 7ही बेटे जोडण्यात आली, रस्ते बांधले गेले, भव्य इमारती बांधल्या, रेल्वे सुरू केली. हे सगळं झालं फक्त शिवरायांनी सुरतेवर मारलेल्या छाप्यामुळे. नाहीतर ब्रिटिशांनी सुरत कधीच सोडली नसती आणि आज मुंबईच्या जागी सुरत ही भारताची आर्थिक राजधानी राहिली असती. परकीय मुलखात छापा मारून व्यापाऱ्यांना आपल्या पट्ट्यात आणणं आणि धाकाखाली ठेवणं हे शिवरायांनी आपल्या दूरदृष्टीमुळे जमवलं. आणि म्हणूनच शिवरायांचे ऋण फक्त मुंबई किंवा महाराष्ट्रावरच नाही तर साऱ्या देशावर आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी बोल भिडूला नक्की सबस्क्राईब करा. आणि अर्थात तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.